लोकसभा निवडणुकांपूर्वी तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी मोठ्या धूमधडाक्यात भारत राष्ट्र समिती पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रात प्रवेश केला होता. मात्र अल्पावधीतच त्यांनी महाराष्ट्रातला आपला गाशा गुंडाळला. आता विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बीआरएसचा महाराष्ट्र प्रदेश शाखा राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटात विलीन होणार असल्याच्या चर्चा रंगल्या. ही घटना महाराष्ट्रातील राजकारणात नवीन समीकरणं तयार करत असल्याचंही दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केसीआर यांनी महाराष्ट्रात प्रवेश करताना मोठं आश्वासन दिलं होतं. त्यांनी नागपूर इथं पक्षाचं मुख्यालय स्थापन केलं आणि महाराष्ट्रातील अस्वस्थ राजकारण्यांना आपल्या छत्राखाली घेतलं. बीआरएसच्या या योजनेनं महाराष्ट्रातील इतर पक्षांना थोड्या काळासाठी चिंतेत टाकलं होतं. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला या प्रवेशामुळे आगामी निवडणुकांमध्ये आपली ताकद कमी होण्याची भीती वाटत होती. परंतु हा जोर अल्पकालिक ठरला. लोकसभा निवडणुकांच्या आधीच बीआरएसचा महाराष्ट्रातील प्रचार थांबला. गाड्यांच्या ताफा आणून केलेला भव्य प्रवेश आणि त्यानंतर झालेली निष्क्रियता यामुळे पक्षाचं महत्त्व महाराष्ट्रात कमी झालं. बीआरएसने देशपातळीवरील राजकारणात स्थान निर्माण करण्याच्या उद्देशानं ही पावलं उचलल्याचं बोललं जात होतं. मात्र त्याचा महाराष्ट्रातील प्रभाव फारसा दिसून आला नव्हता. केसीआर यांचा बीआरएस पक्ष आता महाराष्ट्रात आपली पाळेमुळे रोवू पाहत होता. विदर्भ, मराठवाडा कव्हर करत केसीआर यांनी आपला मोर्चा अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत वळवला होता. अगदी पश्चिम महाराष्ट्र आपला ताफा वळवून पंढरपूरमधील राष्ट्रवादीचा मोठा नेता असलेले भालके यांनाही त्यांनी आपल्या गळाला लावत राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला होता. मात्र आता जो जोर त्यांनी तेव्हा लावला आता तेवढा जोर दिसून येत नाही आणि म्हणूनच बीआरएसच्याही नेत्यांची शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी रांग लागली आहे. राजकीय दृष्टिकोनातून पाहता sharad pawar हे महाराष्ट्रातील एक धुरंधर नेते आहेत, ज्यांचा प्रभाव केवळ राज्यापुरता मर्यादित नसून राष्ट्रीय पातळीवरही मोठा आहे. बीआरएसच्या sharad pawar गटात विलीन होण्याचं संभाव्य कारण म्हणजे त्यांच्या प्रभावाखाली राहून महाराष्ट्रातील राजकीय गणित सांभाळणं आहे. यामुळे बीआरएसनं राजकीय ताकद वाढवण्याची अपेक्षा ठेवली असती तरी sharad pawar यांच्याशी जुळवून घेणं ही आवश्यक बाब ठरली आहे. आता बीआरएसच्या महाराष्ट्र शाखेने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार गटात विलीन होण्याचा निर्णय घेतल्यास मराठवाड्यात त्यांची ताकद वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात बीआरएसने थोडीफार पकड मिळवली होती, जी आता पवारांच्या हातात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं बळ वाढणार आहे एवढं मात्र नक्की. या विलिनीकरणामुळे बीआरएसचे नेते आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. हे राजकीय समीकरण निवडणुकीत कोणत्या प्रकारे परिणाम करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण बीआरएसचा प्रभाव मुख्यतः दक्षिण भारतात आहे, परंतु महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ भागातही त्यांचा काही प्रमाणात प्रभाव दिसून येत होता. बीआरएसचे नेते शरद पवारांसोबत आले तर सर्वात पहिला बसेल तो महायुतीला फटका. बीआरएसने राष्ट्रवादी पवार गटात प्रवेश केला तर महायुतीला म्हणजेच भाजप, शिवसेना आणि पवार गटाच्या युतीला धक्का बसण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये महायुतीला बीआरएसचा सामना करावा लागू शकतो.
ज्यामुळे त्यांचे मतदारसंघ देखील प्रभावित होऊ शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभेचं जागा वाटप. बीआरएसच्या विलिनीकरणानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपातही विचार करावा लागेल. मराठवाड्यात बीआरएसला मिळालेल्या मतांची फळं आता राष्ट्रवादीला मिळू शकतात. या नव्या समीकरणामुळे महाविकास आघाडीचं बळ आणखी मजबूत होऊ शकतं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीआरएस यांच्यातलं हे विलिनीकरण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात नवं वळण देईल. यापूर्वी दोन्ही पक्षांनी थेट संघर्ष केला नव्हता, परंतु बीआरएसच्या महाराष्ट्रातील प्रवेशामुळे sharad pawar आणि केसीआर यांच्यात एक आंतरराजकीय समन्वय उभा राहिला होता. आता या समन्वयामुळे आगामी निवडणुकांमध्ये कशा प्रकारे परिणाम होईल हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरेल. बीआरएसचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणं महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर नवीन समीकरणं तयार करतायत. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली बीआरएसची महाराष्ट्रातील ताकद वाढेल का? विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला यामुळे किती मोठा धक्का बसेल आणि या राजकीय बदलामुळे मराठवाड्यातील मतदारांवर काय परिणाम होईल हे येत्या काळात स्पष्ट होईल.